नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहोत आज लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा शेत शिवारामध्ये. जून महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शेतीची काय परिस्थिती आहे हे आपण लाईव्ह बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या खऱ्या, मात्र पावसाने मोठ्या प्रमाणात ब्रेक दिल्याने सध्या अनेक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात चिंता आहे की आपली पिकं जगतील का नाही आणि जगवायची कशी. ज्यांच्याकडे सिंचनाच्या सोयी आहेत असे शेतकरी स्प्रिंकलर, ठिबक, तुषारच्या माध्यमातून हे कोवळं पीक जगवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र आज ही खरी परिस्थिती अशी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये अनेक शेतकऱ्याकडे सिंचनाची कसलीच सोय नाही, ज्यामध्ये कसलीच विहीर नाही किंवा विंधन विहीर नाही. अशा चक्क कोरडवाहू शेतकऱ्यांचा पीक जगवण्याचा प्रश्न हा मोठा कठीण होत चाललेला आहे. मी तुम्हाला जूनच्या शेवटच्या टप्प्यातली ही भादा शेत शिवारातली वास्तव परिस्थिती दाखवत आहे. अनेकांच्या पेरण्या ह्या फिरलेल्या आहेत. फिरलेल्या आहेत म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पेरलेत अशापैकी काही शेतकऱ्यांच्या बियाणं उगवलंच नाही. जमिनीत पिकाला उगवण्यासाठी पुरेशी ओल नसल्यामुळे अनेक ठिकाणच्या बियाणाची उगवण झालेली नाही. त्यामुळे काही शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात सापडलेले आहेत. यावर्षी मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस आला तो अचानक आला आणि जो आला तो खूप मोठ्या प्रमाणात येत गेला. कृतिका नक्षत्रामध्ये सुरू झालेला हा पाऊस रोहिण्या नक्षत्रातही पडत गेला. परिणामी जमिनीमध्ये ओल झाली आणि मृग नक्षत्र निघताच अनेक शेतकऱ्यांनी जमीन पेरण्याचा प्रयत्न केला आणि पेरण्या केल्या आहे. त्यात एक विशेष गोष्ट अशी घडली की काही खाजगी हवामान तज्ज्ञांनी जे अंदाज वर्तवले त्या अंदाजावर भरोसा ठेवून अनेक शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या. मात्र आपण आजची लाईव्ह परिस्थिती, वास्तव परिस्थिती काय बघण्याचा प्रयत्न करू. आपण आहोत बाधा शेत शिवारामध्ये. आपण प्रत्यक्षात बघू. हे पहा, तुम्हाला मी दाखवत आहे. अनेक ठिकाणी हे बियाणं ओल्या अभावी उगवलंच नाही आणि जी कोवळी पिकं आहेत ते जगवायची कशी, हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर सध्या आहे. ही पिकाची परिस्थिती आहे आणि अशा पद्धतीचे वार आहे. जमिनीमध्ये किती ओल आहे आपण प्रत्यक्षात पाहू. ही परिस्थिती आहे आजची. ही जमिनीमध्ये कशा पद्धतीची किती ओल आहे मी तुम्हाला दाखवत आहे. ही परिस्थिती आहे. माती ह्या उष्ण वाऱ्यामुळे चकचकीत कोरडी होत आहे. त्यामुळे कोवळे पीक जगवण्याचा शेतकऱ्यांना मोठा प्रश्न आहे. ज्या सोयाबीनवरती वर्षभराचं शेतकऱ्याचं गणित मांडलेलं असतं ते गणित कुठं तर बिघडतंय का काय अशी एक शंका शेतकऱ्यामध्ये निर्माण होत आहे. अनेक शेतकरी असं बोलून दाखवतात की खताच्या एका पोत्याची किंमत आणि सोयाबीनच्या एक एकरला लागणाऱ्या बियाणाची किंमत याची जर बेरीज केली तर ती येणारी बेरीज ही सध्या सोयाबीनला जेवढा एका क्विंटलला भाव भेटतो त्या भावाबरोबर होत आहे. मग काही शेतकरी असं बोलून दाखवतात की वर्षभराचा त्या कुटुंबाचा दवाखान्याचा खर्च, शेतीतला खर्च, मशागतीचा खर्च, लग्न समारंभाचा खर्च हा कसा भागवायचा हे कोणा शेतकऱ्याला खरं तर सुटणार नाही. शेती परवडते का न परवडते हा विषय तोच सांगू शकतो जो व्यक्ती शेती करतो. आणि यावर्षी मृग नक्षत्रात पेरणी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी उडीद आणि मूग पेरण्याचा प्रयत्न केला. मात्र सध्या मी तुम्हाला लाईव्ह परिस्थिती दाखवत आहे. हे दररोज सकाळी असं दिवसभर ऊन पडतं आणि रात्री याच आकाशामध्ये चांदणं पडतं. ही अशा परिस्थिती आहे. अनेक जुने वृद्ध शेतकरी सांगतात की हे जे वारा आहे सध्या हे कुंभारी वारा आहे आणि असे सांगतात वृद्ध शेतकरी की जोपर्यंत हे वारं बंद होत नाही तोपर्यंत पावसाला पोषक वातावरण तयार होत नाही, असं वृद्ध शेतकऱ्याकडून सांगितलं जातं. आणि आज परिस्थिती अशी दिसते की नुसतं उष्ण आणि कोरडं वारं वाहत आहे, त्यामुळे आहे तो ओलावा जमिनीतला उडून चालला आहे. ही अशा परिस्थिती आजची लाईव्ह परिस्थिती आहे. ही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि शेतकरी खरं तर जगाचा पोशिंदा मानला जातो, पण जो जगाचा पोशिंदा आहे त्या शेतकऱ्याला आज चिंता आहे आणि तो शेतकरी ह्या परिस्थितीतून स्वतःला फक्त एवढंच म्हणत आहे की कसा पिकू अन्नाचा मी घास आता, कसा पिकू अन्नाचा मी घास आता, पावसा तूच आहेस रे माझा श्वास आता, पावसा तूच आहेस रे माझा श्वास असा, पड धो धो आणि दे मला जगण्याचा विश्वास आता, पड धो धो आणि दे मला जगण्याचा विश्वास आता. ही आहे लाईव्ह परिस्थिती आजच्या शेतीच्या बाबतीतली. बाबराव आगलावे, भादा, जिल्हा लातूर.